MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
महाराष्ट्र राज्य संघर्ष जनरल मजूर कामगार संघटनेकडून बांधकाम कामगार कुमार प्रभाकर काटवटे यांच्या मातोश्री लता प्रभाकर काटवटे यांना दमाच्या त्रासामुळे त्यांना आज रोजी संघटनेकडून यशोधरा हॉस्पिटल येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले. संघटनेचे जिल्हाध्यक्ष बापू सूर्यभान करंडे, शहर उपाध्यक्ष चंद्रशेखर आळगीकर, संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे काटवटे परिवाराकडून आभार मानण्यात आले.
जनरल मजूर कामगार संघटनेच्या वतीने आज कुमार प्रभाकर काटवटे हे बांधकाम कामगार मजूर कार्डाच्या माध्यमातून त्यांची मातोश्री लता प्रभाकर काटवटे यांना ॲडमिट केलेलं आहे. त्यांना दम्याचा त्रास होत होता. 2 दिवस त्यांना बेड नसल्यामुळे त्यांना माघार जावं लागलं, पण आज त्यांना ॲडमिट केलेलं आहे. तर त्यांच्यावर उपचार चालू आहेत. तर चांगल्या पद्धतीने उपचार त्यांचे होत असल्याने आज आम्ही संघटनेच्या वतीने यशोधरा हॉस्पिटलचे प्रथम आभार व्यक्त करतो व लता प्रभाकर काटवटे यांना चांगली प्रकृती झाल्यानंतर आम्ही त्यांच्या समक्ष घरी जाऊन परत एकदा भेटणार आहोत. जय जय महाराष्ट्र.
मजूर कामगार संघटनेकडून महिला कामगार लता प्रभाकर काटवटे यांच्या आज यशोधरा हॉस्पिटल येथे दम्याचा त्रास होत असल्या कारणाने त्यांना जन आरोग्य शिबिर ह्या योजनेतून त्यांना ॲडमिट करून जे आज रोजी आम्ही उपचार दिलेबद्दल त्यांनी आज काटवटे परिवार हे संघटनेचे आभार मानल्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुमची द्या.
प्रभाकर काटवटे. माझं बांधकाम कार्ड असल्यामुळं आज माझ्या आईचं दम्याच्या त्रासाचं व्यवस्थित उपचार चालू आहेत यशोधरा हॉस्पिटलमध्ये. याबद्दल मी आभारी आहे.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.